मिरजेत चर्मकार समाजाचा मानाच्या गलेपने मिरासाहेब दर्गा उरुसला सुरुवात. 650 वर्षांची हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आणि परंपरा, अखंड तिरंगा, फुलांची आकर्षक सजावट, राज्यातून भाविकांची गर्दी. हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक असणारा चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ आज हजरत ख्वाजा शमना मीरा यांना अर्पण करून 650 वर्षांची अखंड परंपरा जपण्यात आली. चर्मकार समाजाच्या गलेफनंतर उरुसाला सुरुवात होते. दर सालप्रमाणे सातपुतेवाडा येथून या मानाच्या गलेफची पहाटे वाद्यांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गलेफचे मानकरी सातपुते कुटुंब, विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नाईकवाडी, तानाजी सातपुते, आनंदा देवमाने, भैया सातपुते, अभिजित हारगे यांच्यासह मिरवणुकीतील राज्यातील चर्मकार समाज उपस्थित होता. सूर्योदय होण्यापूर्वी गलेफ अर्पण करून हिंदू मुस्लिम भाविकांनी सामूहिक प्रार्थना केली. या मानाचा गलेफ अर्पण केल्यानंतर भाविकांचे गलेफ अर्पण करण्याची परंपरा दर्गा खादिम जमातने अखंड जपली आहे. उरुसानिमित्त संगीतरत्न अब्दुल करीम खान साहेब संगीत सभा, कव्वाली आणि विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती अजगर शरीक मसलत यांनी दिली आहे.
मिरजेचं आराध्य दैवत खाजा शमना मिरासाहेब यांचा 650वा उरूस आज मोठ्या प्रमाणात चर्मकार समाजाने साजरा केला. पहाटे आज सातपुतेवाड्यातून चर्मकार समाज सर्व महाराष्ट्र, कर्नाटक, भारतातून आज इथं सर्वजण जमा झाले आणि ह्या वर्षीचा विशेष म्हणून 650वा उरूस असल्यामुळं सर्वांच्यात उत्साह होता. त्यामध्ये हिंदू मुस्लिम सर्व बांधव आज इथं होते आणि हे मिरज ही अशी नगरी आहे की आज हिंदू मुस्लिम बांधवाचे ऐक्य हे भारतानं आणि हिंदुस्थाननं घेण्यासारखं आहे. इथं सर्व समाज एकत्र येऊन खाजाबाबांची सेवा करतो आणि सर्वजण गोडानी आणि सर्वजण गोडी ते गुलाबाने राहतात आणि ते ऐक्याचं प्रतीक म्हणून मिरज हे ओळखलं जातं आहे. आणि मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना चर्मकार समाजाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याप्रमाणे यावर्षी हजरत ख्वाजा शामना मीरासाहेब यांचा 650वा उरूस अतिशय उत्साहात व मनोभावेने आज संपूर्ण चर्मकार समाज इथं साजरा करत आहे. भारतातूनच नव्हे, जगभरातून, महाराष्ट्रातून, सर्व गावागावातून चर्मकार समाज आज या ठिकाणी येत असतो. हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा असलेला हा खूप मोठा सण आहे आणि अतिशय जल्लोषात या ठिकाणी आम्ही हा साजरा करतोय. काल रात्री आमच्या गुरुवारपेठ सातपुतेवाडा मिरज या ठिकाणी भजन, भजनी कार्यक्रम असे बरेचसे कार्यक्रम रात्रभर चालू असतात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून खाजा साहेबांची, मीरा साहेबांची त्यांचे कार्य हे उद्धृत केले जाते. संपूर्ण लोकांच्या मार्फत ते लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा एक तो प्रयत्न असतो. त्याच्यानंतर पहाटे गलप या ठिकाणी आणला जातो. सातपुते वाडा, पारकट्टा, गुरुवारपेठ चौक मार्गे, दर्गा कमान मार्गे तो दर्ग्यामध्ये आज पहाटे 6:45 वाजता या ठिकाणी तो अर्पण झालेला आहे. आमचे या मुख्य कारभारी श्री बाबुराव पांडुरंग सातपुते, त्यांचा मुलगा हा प्रशांत सातपुते, आमचे तानाजीराव सातपुते, बबनराव सातपुते, संपूर्ण समाजाचे मुख्य प्रमुख सगळे लोक, संपूर्ण समाज या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित आहे. आणि ही 650 वर्ष ही अविरत चालू असणारी ही परंपरा आहे आणि अशीच ही पुढं चंद्र सूर्य असूपर्यंत ही परंपरा अविरत सुरू राहील.
हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक हजरत खाजा शमना मीरा साहेबांच्या 650वा उरुसाला सुरुवात झाली असून या ठिकाणी मी दर्गा खादिम जमाततर्फे सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना उरुसाच्या शुभेच्छा देतो. आज सकाळी मानाचा चर्मकार समाजाचा जो गलेफ आहे, जी परंपरा आहे, तो गलेफ घालून या ठिकाणी उरुसाला सुरुवात झालेली आहे. ही परंपरा 650 वर्षापासून चालू आहे, ती आजपर्यंत अखंडित चालू असून ते गलेफ या ठिकाणी दर्ग्यामध्ये अर्पण केल्याशिवाय दुसरा कुणाचाही गलेफ या ठिकाणी अर्पण करत नाही. या ठिकाणी चर्मकार समाजाचा मान्याचा गलेफ अर्पण केल्यानंतर इतर मग पोलीस प्रशासन असेल, महापालिका प्रशासन असेल, महाराष्ट्र शासन प्रशासन असेल, अनेक संस्थाच असेल आणि भाविकाचे असेल, त्यानंतर सगळ्यांचे गलेफ या ठिकाणी अर्पण केले जातात. आता मानाचा चर्मकार समाजाचा गलेफ अर्पण करून या ठिकाणी उरुसाला सुरुवात झालेली आहे. आज रात्री दर्गा पटांगणामध्ये कवालीचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला देशातले नामवंत कवाल या ठिकाणी आपली हजेरी देण्यासाठी येतात. तसेच उद्या सकाळी 8 वाजता या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा गलेफ अर्पण केल्यानंतर गंधलेपचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यावेळेला मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी उपस्थित असतात. त्यांना ते कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम असतो, त्याचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच दर्ग्यावरती असणाऱ्या चिंचेच्या झाडाखाली संगीताची कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी आयोजित केलेला असतं आणि त्या ठिकाणी संगीताची त्यावेळेला सुरुवात होते. तसेच उद्या दिनांक 26, 27, 28 असे 3 दिवस अब्दुल करीम खान साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने 3 दिवस संगीताचे कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि देशभरातले नामवंत संगीतकार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की सर्व कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं असे दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.